आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दुसऱ्याशी लग्न केल्याच्या रागातून विवाहित महिलेचा खून. जुन्या प्रेमसंबंधातून प्रियकरानं विवाहित प्रेयसीचा पाठलाग करून तिच्या डोक्यात कोयत्यानं सपासप वार करून खून केल्याची घटना घडली आहे. आरोपी खून करून पळून जात असताना विश्रांतवाडी पोलिसांनी त्याला शिताफीनं पकडून ताब्यात घेतलं आहे. ही खुनाची घटना कळस इथं दिनांक 17 सप्टेंबर रोजी रात्री घडली. गौरी लणेश आरे, वय वर्ष 25, सध्या राहणार लक्ष्मीकुंज सोसायटी, कळस असं खून झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती लणेश आरे यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अमोल कांबळे, वय वर्ष 25, राहणार श्रमिक नगर, विश्रांतवाडी याला अटक करण्यात आली आहे. त्याला 7 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. विश्रांतवाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत गौरी आणि आरोपी अमोल यांचं टिंगरेनगरमधील शाळेत असतानाच प्रेमसंबंध होते. दोघेही लग्न करणार होते. मात्र गौरी ही मूळ गावी रत्नागिरी इथे गेल्यानंतर तिने दुसऱ्याच मुलाशी लग्न केलं होतं. त्याचा राग मनात धरून आरोपी अमोल याने गौरी हिला जीवे मारलं. त्यानं गौरी हिचा स्टेटसवर भावाकडे आल्याचं पाहिलं आणि त्यानंतर धारधार कोयता घेऊन अमोल तिच्या मागावर होता. गणपती विसर्जनाच्या दिवशी गौरी जात असताना रिक्षात दबा धरून बसलेल्या अमोलनं तिच्या डोक्यात कोयत्यानं सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमी गौरीला पोलिसांनी तातडीनं ससून रुग्णालयात दाखल केलं. मात्र बुधवारी सकाळी उपचारादरम्यान गौरीचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर आरोपी अमोल हा पळून जात असताना विश्रांतवाडी पोलीस ठाण्याकडील तपास पथकाचे पोलीस कर्मचारी संपत भोसले यांनी शिताफीनं त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणी अधिक तपास विश्रांतवाडी पोलीस करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.